30 एप्रिल रोजी बिरदोले गावात रात्री 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास गावातील तरुण निखिल परशुराम कालेकर याचा अपघात झाल्याने त्याचे काका सतीश कालेकर हे रुग्णालयात घेऊन गेले होते. गावातील निखिल कालेकर यांचा अपघात झाला होता आणि त्या हॉस्पिटलमध्ये फिर्यादी यांचे दीर सतीश कालेकर हे घेऊन गेले होते. अपघात घडला त्यावेळी कालेकर आणि मानिवली गावातील तरुण यांच्यात वाद निर्माण झाला होता. त्यानंतर मानिवली, बिरदोले आणि देवपाडा येथील 7 तरुण हे निखिल परशुराम कालेकर यांचे घरासमोर जमले. त्यावेळी अंजना परशुराम कालेकर या त्यांच्या अंगणात उभ्या होत्या. त्यावेळी ते 7 तरुण आले आणि त्यांनी अंजना परशुराम कालेकर तसेच साक्षीदार यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. जोरजोराने सुरू असलेला आवाज ऐकून परशुराम वाळकू कालेकर, प्रेम परशुराम कालेकर आणि अंजना परशुराम कालेकर हे एकत्र आल्यावर त्यांना तेथील प्लास्टिक खुर्ची तसेच लाकडी दांडक्याने मारहाण करण्यात आली. या मारहाणीत ते तिघे जखमी झाले असून देवपाडा गावातील एका तरुणाने तेथे महिलेच्या छातीवर हात फिरवून त्यांची साडीमध्ये हात घालून साडी सोडण्याचा प्रयत्न केला आणि स्त्री मनात लज्जा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी सतीश कुठे भेटेल तेथे मुर्दा पाडू अशी धमकी दिल्याची तक्रार नेरळ पोलीस ठाणे येथे दाखल झाली. याबाबत नेरळ पोलिसांनी फिर्यादी यांच्या सांगण्यानुसार तत्काळ गुन्हा दाखल केला. मानिवली येथील 3, देवपाडा आणि बिरदोले तसेच अन्य अनोळखी 3 यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.